आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगळा निर्णय घेत भाजपसोबत जाण्याची पसंती दिली. राज्य सरकारमध्ये सामील होत शिंदेंच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी शपथ घेतली. अनेक आमदार देखील अजित पवारांच्या नेतृत्वाखाली सरकारमध्ये सामील झाले. परंतु आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एक गट नाराज झाल्याच्या बातम्या झळकत आल्या आहेत. त्यामुळे माध्यमांशी बोलताना अजित पवारांच्या पक्षातील नाराजी विषयी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भाष्य केलंय. त्याचबरोबर महायुतीची खूप मोठी घसरण होणार आहे. सर्वेमध्ये देखील ज्या चार जागा अजितदादांना भाजपनं देऊ केल्यात त्या चारही जागा मिळत नसल्याचं चित्र सर्वेमधून समोर आलंय. दरम्यान ज्या जागा मिळाल्या आहेत त्या चार जागांवर एक घरात उमेदवारी द्यावी लागली तर एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना जागा लढवावी लागत आहे आणि उर्वरित दोन जागांवर उमेदवार आयात करावे लागले असल्यानं पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होणं स्वाभाविक आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नाराजी अशी पक्षाच्या बाहेर येत असेल तर ही लोकसभा निवडणूक आणि त्यानंतर होणारी विधानसभा निवडणुकीचं चित्र संभ्रमात असल्याच्या चर्चा देखील जोर धरू लागल्या.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा गट एक नाराज आहे. अनेक जागा हातातून गेल्याच्या चर्चा त्यांच्या रा- पक्षात चर्चा सुरू आहे.
खरं तर हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय, त्यावर मी भाष्य करणं उचित नाही. परंतु कार्यकर्त्यांमध्ये कुठल्याही पक्षाच्या अशा पद्धतीची एक अस्वस्थता असणं अगदी स्वाभाविक आहे. कारण जे नेतृत्व एकेकाळी बावीस तेवीस जागांविषयी निर्णय घेऊ शकायचं त्या नेतृत्वाला अवघ्या चार जागा या समोर आलेल्या आहेत. आणि जर लोकसभेला अशी परिस्थिती असेल तर विधानसभेला काय होईल, की हा संभ्रम अनेक कार्यकर्त्यांच्या मनात असणं स्वाभाविक आहे. बरं, जे चार उमेदवार दिले त्यातही एक उमेदवार घरातला द्यावा लागतो, एक उमेदवार पक्षाचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष द्यावे लागतात आणि बाकी दोन उमेदवार धाराशिव आणि शिरूर हे दोन्ही उमेदवार आयात करावे लागतात. त्यामुळे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता असणं अगदी स्वाभाविक.
ज्या चार जागा आहेत त्या जागाही पोलमध्ये दाखवले की त्या चारही मिळत नाहीये.
यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे काही मित्रपक्ष असतील या महायुतीचीच एक फार मोठी घसरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि आता हे जे पोल आलेले आहेत या पोलमध्ये काय परिस्थिती आहे ती मायबाप जनता बघते.
Thank you.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.